आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. घोडावत आय I T व मेडिकल अकॅडमीची जेईई मेन्स फेज वनमध्ये भरारी. अतिग्रे ऐतिहासिक निकालाची परंपरा कायम राखणाऱ्या संजय घोडावत आय I T व मेडिकल अकॅडमीने जेईई मेन्स फेज वनमध्ये उत्तुंग भरारी घेतली आहे. संस्थेच्या सचिन सेठ हेत याने या विद्यार्थ्याने या परीक्षेमध्ये नव्याण्णव पॉईंट पंच्याण्णव पर्सन पर्सेंटेज गुण प्राप्त करून संस्थेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. तसेच संस्थेच्या आदित्य जाधव नव्याण्णव पॉईंट सत्याऐंशी पर्सेंटेज, सार्थक खोत नव्याण्णव पॉईंट सत्याऐंशी टक्के, आर्यन पुजारी नव्याण्णव पॉईंट शहाऐंशी, रसेल मंतेरो नव्याण्णव पॉईंट शहाऐंशी या सर्व विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश प्राप्त करून संस्थेच्या यशामध्ये अधिक भर टाकली आहे. अकॅडमीच्या सव्वीस विद्यार्थ्यांनी नव्याण्णव पर्सेंटेजच्या वरती गुण प्राप्त केले आहे. सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांचे संस्थेचे डायरेक्टर श्री वासू सर यांनी अभिनंदन केले. याप्रसंगी बोलताना संस्थेची यशस्वी वाटचाल अशीच सुरू राहील व असे अनेक विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती असणाऱ्या संजय घोडावत आय I T व मेडिकल अकॅडमीमधून तयार होतील अशी आशा व्यक्त केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे चेअरमन संजयजी घोडावत व विश्वस्त विनायकजी भोसले यांनी अभिनंदन केले व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.